Hello Phaltan, आवाज जनतेचा.
वडगाव येथील लक्ष्मी माता मंदिर व जलजीवन योजनेचं उद्घाटन लोकप्रिय आमदार आदरणीय सचिन पाटील साहेब यांच्या उपस्थित पार पडलं असे या ठिकाणी मी जाहीर करतो. उपस्थित तुम्हाला सर्वांचे नेते आदरणीय प्रल्हाद तात्या, आदरणीय उपस्थित विलास भाऊ, उपस्थित अशोकराव जाधव, तुकाराम शिंदे, सागर कांबळे, सचिन ऐवळेस, अमोल सस्ते, विष्णुपंत लोखंडे, अमर भैया, अमित रणवरे, जयंत केंजळे, संतोष सावंत, विजय कदम, शुभम नलवडे, रसिकाताई, आशाताई, ताराचंद जगताप, अक्षय जगताप, शुभम चव्हाण, भानुदास जगताप, ज्यांनी नुकताच प्रवेश केला ते जितोबा जगताप, पंढरीनाथ यादव ज्यांनी आता चांगलं मार्गदर्शन केलं, त्यांचे नुकताच ज्यांनी प्रवेश केला तर ते पंढरीनाथ यादव, मधुकरराव शिंदे, अशोकराव सावंत, शिवाजीराव जाधव ज्यांनी मध्यंतरी आता प्रवेश केला, सुनील सावंत, लक्ष्मणराव जगताप, उमेश जाधव, मनोज जगताप, शहाजी जगताप, सतीशराव चव्हाण, नितीन चव्हाण, शारदाताई आणि उपस्थित पत्रकार बंधू, नानासाहेब धर्माधिकारी ट्रस्टचे सर्व माझे सहकारी आणि या कार्यक्रमाला आता उपस्थित उशिरा का होईना उपस्थित असणारे आमचे भोसले साहेब, सगळ्यांची नावं घेतली असं जाहीर करतो. याला कदाचित माझ्याकडनं कोणाचं नाव राहिलं असल्यास मी जाहीर त्यांची सगळ्यांची क्षमा मागतो. आणि वेगळा कार्यक्रम, आगळा कार्यक्रम, जसं सगळ्यांना आता या ठिकाणी झालं, तात्या बोलले, भाऊ बोलले, आमदार साहेब बोलले की आता खरंच मलाही मी वडगावमध्ये अनेक वेळा आलो, तर अशा पद्धतीचं सर्व गाव एकत्रित येऊन गावची लोकसंख्या निम्म्यापेक्षा जास्त गाव या ठिकाणी आज उपस्थित आहे. आणि मला भैरवनाथाच्या साक्षीने सांगतो की मी सर्वाधिक आनंदी आहे.
जे काय प्रश्न आपण सर्वांनी आमदार साहेबांकडे सांगितले, मला सांगितले, पूर्ण करण्यासाठी कोणती मेहरबानी नाही. तुम्ही दिलेली जबाबदारी, लाडक्या बहिणींनी ठेवलेला विश्वास आणि ते काम करण्याचं आमचं कामच आहे. कुठलाही त्याच्यामध्ये वेगळा विचार करण्याचं काय कारण नाही. जबाबदारी आणि जबाबदारी घेतली ती पूर्ण पाडणार आहे. विशेष करून मी नेहमी म्हणतो की गेली 5 वर्ष झाले मी असा विचार करतोय की पुरुषांच्या बरोबर मुली पुढे आल्या पाहिजे. आपण भांडी वाटपाचा कार्यक्रम घेतला मोठ्या प्रमाणावर, आताही परत मोठा कार्यक्रम होईल. सायकल वाटपाचा पण कार्यक्रम घेतला आणि मला आनंद आहे, माझ्या सरपंच या गावच्या महिला आहेत आणि विशेष करून ताई तुमच्या गावच्या विकासासाठी लक्ष ठेवलं जाईल, काळजी करायचे काही कारण नाही. तुम्ही सरपंच ताई सांगतील त्या पद्धतीने गावाला विकास निधीला कुठेही कमी पडणार नाहीत. आमदार साहेब सक्षम आहेत आणि दैनंदिन याच्यासाठी मी आहे, तात्या आहे, भाऊ आहेत, अमर भैया, आम्ही सर्वजण मंडळी या ठिकाणी असतो. आमदार साहेब सातत्याने वेळ देतात आणि एकंदर तालुक्याचा सर्वसामान्य माणूस आला तर त्याची कामं मार्गीला लागतात. अशा प्रकारचा नवीन तालुक्यामध्ये आज तुम्ही बघताय मोठ्या प्रमाणात प्रवेश चालू आहे. रोज आज काल परवा दुधेवबीत झाला, काल त्याच्याबरोबर धुळदेवचा झाला, बनवऱ्याचा झाला, रोज प्रवेश आहेत. आज मला सांगायचंय की तालुका आता एका बाजूने निघालेला आहे. तालुक्याने 30 वर्षाचं काम पाहिलं आणि आता माझ्या 5 वर्षाच्या काळामधला लोकांनी वेग बघितला. तो वेग आपण आपल्या घरी जसं विकासाचं काम नेलं पाहिजे, मला माझं घर सजवलं पाहिजे, तशा पद्धतीने तालुका आपण हातात घेतलं का? तो Phaltan पुसेगाव रस्ता असो, तुमचा येणारा रस्ता सुद्धा आपण हा मी मुख्यमंत्री त्या काळाचे त्यांच्याकडून ढवळपाटी ते बिब्बी हा रस्ता आपण त्या काळात करून घेतला. Phaltan ते आदरकी रस्त्याचं काम सुद्धा आता मी बघत आलोय. हा अतिशय हट्टाने तो रस्ता मुख्यमंत्री महोदयांकडनं मंजूर करून घेतला. पालखी महामार्ग आपण मंजूर करून घेतला. आसूपासून गिरवीपर्यंत रस्ता मंजूर केला. तुमचा ढवळपाटी ते वेळोशी रस्ता केला. Phaltan ते उपावे रस्त्याचं काम चालू आहे. Phaltan ते बारामती रस्त्याचं काम आता तुम्ही बारामतीला जात असाल, आपण गडकरी साहेबांना बोलून कार्यक्रम केला होता, भूमिपूजन केलं होतं. मी आजच बारामतीला गेलो, 80% काम बारामती रस्त्याचं संपत आले. Phaltan ते सांगली रस्ता जवळपास 4-4.5 हजार कोटी रुपयाचा रस्ता आहे, तोही मंजूर झाला, त्याचे उद्घाटन होईल. Phaltan शहरामध्ये आपण पालखी मार्ग 75 कोटी रुपयाचा Phaltan शहराचं काम चालू आहे, त्याचंही काम मोठ्या प्रमाणात वेगामध्ये चालू आहे. आणि आता नवीन प्रकल्प आम्ही घेतलाय, वाड्या मोठे रस्ते तर करायचेच करायचे.
पण अंतर्गत रस्ते वाड्या वस्तीला जोडण्याचा रस्त्याचा कार्यक्रम याच आठवड्यामध्ये होता. प्रत्येक गावामधला एक किंवा दोन रस्ते हे त्या कार्यक्रमामध्ये घेतले जातील आणि येणाऱ्या 15 दिवसामध्ये, मी आज या गावामध्ये भैरवनाथाच्या साक्षीने सांगतो, येणाऱ्या 15 दिवसामध्ये त्याची प्रक्रिया संपलेली असेल. पुढच्या महिन्यामध्ये त्याची कामं, जुलैच्या महिन्यामध्ये त्याची कामं चालू झालेली असतील. प्रत्येक गावाचा वाडीचा रस्ता लोकांच्या अडचणीसाठी खडी करून घ्यायचा आणि डिसेंबर नंतर त्याला डांबरीकरण करून घ्यायचा. अशा प्रकारचा नवीन संकल्प आम्ही घेतलाय. पैशाची उपलब्धता कशी करायची, काय करायची, आमदार साहेबांनी आम्ही सविस्तर चर्चा काल केलेली आहे. आणि मी आज या ठिकाणी सांगतो की आम्ही नुसतं बोलत नाही. पाण्याच्या विषयावर तुमच्या सगळ्यांची अपेक्षा व्यक्त केली. तुम्हाला मी पाण्याच्या विषयावर लोकांनी आज 964 कोटी रुपयाचे टेंडर काढले सासवड ते अंद्रुड, आणि पुढच्या 15-20 दिवसात त्याचंही काम चालू झालेलं दिसेल. तुमच्या प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या बांधावर आणून निरा देवघरचं पाणी देणारे धोम बलकवडी ही 4 महिने चालत होती. धोम बलकवडी आपण त्याला धोम बलकवडीला डोकं चालवून असं कधी होत नाही. भारतातला पहिला प्रकल्प आपण घेतला की एका कॅनल मधनं पाणी उचलून दुसऱ्या कॅनल मध्ये टाकायचं. कोण कोण बघायला गेलं तर काम एकदा इथं हात वरती करा. आता ते काम पाईपलाईनचं काम संपलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टर पण लकीली इथं आले. इंजिन घराचं काम आता चालू होईल आणि त्याचंही काम 2-4 महिन्याचं काम झालं की धोम बलकवडीचं पाणी आपल्याला बारमाही सगळ्याला कशा पद्धतीने उपलब्ध होईल हे तुम्ही तुमच्या डोळ्याने देखत बघताय. निरा देवघरचं पाणी ते आपल्याला न मिळणारं पाणी, त्याच्यासाठी संघर्ष करावा लागला. पाणी आपल्याला माघारी घेऊन यावं लागलं. Phaltanला कधी आरटीओ ऑफिस नव्हतं, आरटीओ ऑफिस आणावं लागलं. जिल्हा न्यायालय कधी नव्हतं, जिल्हा न्यायालय आणलं. आता तुमच्या सर्वांसाठी जिल्हा additional collector office, additional SP office हे सुद्धा Phaltanला येणाऱ्या वर्षामध्ये आलेलं तुम्हाला दिसतं. कोर्ट या ठिकाणी आणलं, आपला तालुक्याचा नंबर वेगळा केला आणि Phaltanचा जिल्हा करण्याचा संकल्प आपण त्या ठिकाणी सोडला. तुम्हाला लोकांना आता 70-80 किलोमीटर लांब जावं लागणार नाही, याची काळजी आम्ही सर्वांनी मिळून घेतलेली. लाडक्या बहिणीच्या योजनेतून त्याचबरोबर शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम आहेत, आयुष्यमान योजना असो, लाडकी बहीण योजना असो, मोफत रेशन ची योजना असो, अगदी गोरगरीब माझी मुलगी सायकल पासून वंचित राहणार नाही, स्वतःच्या खाजगी पैशात आपण त्या ठिकाणी सायकल दिल्या. अशा पद्धतीचा कार्यक्रम लोकांच्या कडे घेऊन जायचा आणि दिलेल्या जबाबदारीचं, उत्तरदायित्वाची जबाबदारी आपण फेडायची. मोकळं येऊन टीका टिप्पणी करण्याचा कार्यक्रम आम्ही करत नाही. मोकळा नारळ फोडलेला एकही तालुक्यातलं उदाहरण सांगा, आपण म्हणाल त्या चौकात येऊन माफी मागू. नारळ फोडल्यानं काम नाही झालं, मी नारळच फोडत नाही, काम झाल्यावर पण नारळ फोडत नाही आणि आधी पण फोडत नाही. म्हणजे ही नारळाची काय माणसं दर निवडणूक आली की नारळ फोडायचं. भावांना माहिती, विलास भाऊ माणसं वैतागली का नाही शेवटी बोगस नारळाला. आणि विलास भाऊने बघितलं त्या पद्धतीने प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामधनं हजारो कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला. तुम्हाला हे नुसतं गोड बोलून गुणवान तुम्ही बघितले असेल, काम कधी दिले नाही, काम कागदावर झाले आणि थापा मारत गेली. आता ही बंधारे जेवढे झाले ना तालुक्यातले 75 बंधारे मी मंजूर करून आणले होते. कसे आणले मला माहिती, काय केले मला माहिती. नारळ फोडा हे प्रत्येक फोडतो. जलजीवन योजनेचा राष्ट्रीय मी त्या ठिकाणी भारताचा त्या ठिकाणी संचालक म्हणून गेलो, पंतप्रधानांनी माझी नेमणूक त्या ठिकाणी केली. आज तालुक्यामधल्या इतक्या जलजीवन योजना झाल्या, कुठल्याही जलजीवन योजनेला निधी कमी पडून दिला नाही. रस्त्याची कामं असो, अडचणीची कामं असो, पुलाची कामं असो, दुःखद घटना घडो, काही झालं तर आम्ही या व्यासपीठावरती त्या कोपऱ्यापासून आम्ही सगळे एकत्र कुटुंबीय आहे. आमच्या कुटुंबातला कोण ना कोण तरी त्या ठिकाणी तुम्हाला 100% आलेलं दिसेल. मी जसं आमदार साहेब असतील, भाऊ असतील, सागरपासून अगदी तिथं शुभम पर्यंत कोपऱ्यात सगळे आम्ही एक कुटुंबीय आहे. कोण ना कोण तरी येऊन त्या ठिकाणच्या अडचणी लोकांच्या समजून घेणार, काम करणार आणि प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक माझा सहकारी तेवढाच ताकदीचा आहे. मी असलो म्हणून पाहिजे, मी नसलो म्हणून काम करत नाही असं कधी होत नाही. तर त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वांनी जबाबदारी वाटून घेऊन प्रत्येकाने काम करायचं आणि तालुका आपल्याला बारामतीच्या बरोबरीने घेऊन जायचं आहे. Phaltanमधले तुम्ही विकास कामं बघत असाल, आता पोलीस स्टेशन कशा पद्धतीने झाले, होती का पोलीस स्टेशन? बसायला जागा होती का? आज Phaltan ग्रामीण पोलीस स्टेशन बघा, DYSP office बघा, लोणंद पोलीस स्टेशन आता होईल, बरडचं बघा, वाठारचं बघा, कशा पद्धतीचे पोलीस स्टेशन झाले की करणाऱ्याला धमक लागते, ताकद लागते आणि नुसत्या थापा मारून शिव्या देऊन काय होत नाही. नुसत्या थापा मारून शिव्या देऊन काय, थापा थोड्या दिवस चालतात, थापा पचत नाही. मी हे केलं, मी ते केलं, अमकं केलं, बऱ्याच ठिकाणी येऊन सांगतात की अमकं केलं, तमकं केलं. तुम्ही काय केलं? 30 वर्ष लोकांचं कसं वाटोळं झालं मला सांगा. हीच जर पाणी 30 वर्षापूर्वी निरा देवघरला Phaltanला मिळालं असतं तर तालुक्यामधली लोक हमाली काम कराय मुंबईला नसती गेली. मला सांगा, अंग मेहनत करून लोकांनी बऱ्याच ह्या भागातली लोक आहेत का नाही माथाडीमध्ये काम कराय? मग ह्याचं जबाबदार कोण?
कमिन्स कंपनी आली, कमिन्स कंपनीमध्ये कोण मलिदा खाते तुमच्या सगळ्यांना माहिती, मला काय वेगळं सांगायची गरज पडत नाही. काय बरोबर आहे ना? पोरं आपली कष्ट करतात, मलिदा बोरिवलीला घेऊन जातो गटोळ बांधून, आणि ही बोकर त्या मलिद्यावरच आहे. कशाचा मलिदा ह्यांनी खाल्ला नाही, असं झालं नाही. मलिद्यावरचे बोके फक्त बोगस नारळ फोडायचा, लोकांच्या सुखदुःखाशी काय संबंध नाही. आज ह्यांना तालुक्याने कंटाळून बाजूला फेकून दिलंय. आणि लक्षात घ्या तर त्यांच्याही कार्यकर्त्यांना लक्षात, आत्ताच सावध व्हा, योग्य दिशाला या, कारण तालुक्यामधल्या लोकांना फसवून फसवून लोक यांना वैतागलेले आहेत. येणाऱ्या भविष्य काळात मी सांगतो, आपण एवढा जो विकास तालुक्यामध्ये चालवला आहे, लोक यांना दारा उघडून पाणी बी देणार नाहीत अशी परिस्थिती आहे. तुम्हाला ज्या ताकदीने शेजारी मलवडी ह्या पोरांचा प्रवेश कधी झालता
खासदारकीच्या आधी
खासदारकीच्या आधी, त्यांचा रस्ता किती वेळा नारळ पडला?
आमचा लय वेळा पडला, 11 वेळा त्यांनी फोडला.
11 वेळा नारळ पडला. आम्ही कधी आलो?
आमचा एक 3 महिन्यात 2 कोटी रुपये मंजूर झालतात.
झाला ना, शब्द दिला पूर्ण केला.
3 महिन्यात 2 कोटी रुपये आम्हाला दादांनी दिलं. 25 घराची वस्ती, 40 दोन्ही बाजूला रस्ता, मलवडीने बिया, नांदलवरनं बिया, दोन्ही बाजूने दादांनी आमचं काम करून.
आणि एकदा दिलेला शब्द हा रणजितसिंह नाईक निंबाळकर मोडत नाही आणि म्हणून शब्द देत नाही. दिला तर मोडायचा नाही, बोगस शब्द द्यायचा नाही. शब्दाच्या भोवती प्रामाणिक राहत असल्यामुळं लोकांचं या तालुक्याचं बघण्याचा दृष्टिकोन बदलला. आणि तालुक्यामध्ये जे नुसते बोगस सभा, आज ह्यांना कोण नाही, सभा घ्यायला सुद्धा करणं बंद त्यांच्या. आमचा कार्यक्रम घ्या, आम्ही बोकडाला पैसे देतो, ह्याला पैसे देतो, 10 टाळकी बोलवायची, तिथं दिवसभर बोरीचा बार भरवायचा. आता बोरीचा बारातल्या किती लोकांना माहिती, एवढाच भरवतात. मला शिवाय द्यायचा कार्यक्रम करायचा. मला सांगा, तालुक्यामध्ये पूर परिस्थिती आली, आपण मी असू, आमदार साहेब होतो, दादा होते, भोसले साहेबांपासून सगळे आम्ही, अमर भैयापासून सगळे आम्ही होतो, तात्या होते. प्रत्येक गोरगरिबाच्या झोपडीपर्यंत आम्ही पोचलो आणि ते अतिरिक्त पावसाच्या पाण्याचं दुःख आम्हाला होतं. आम्ही लोकांचे अश्रू पुसत होतो आणि हे पावसाचे पाणी बाणगंगेत पुसतात. अतिरिक्त पावसामुळे तालुक्याचं नुकसान झालं, त्याचं पाणी पुसतात. त्यांच्या बुद्धीची क्यू करावी का कौतुक करावं? आम्ही लोकांना डबा आणून देतोय, लोकांचं पत्रा तुटलाय त्याला पत्रा देतोय. अतिरिक्त पावसाने लोकांचे जनावर वाहून गेली, नुकसान झालं लोकांचे, म्हणजे घर काय हाडामासाची बनत नसतात, पण ते हाडामासाच्या कष्टाने बनत असतात. लोकांच्या घरात वावरात पिकं सगळी वाहून गेली आणि अशा दुःखाच्या काळात लोकांच्या अश्रू पुसण्याच्या ऐवजी ही पाणी पुसत बसले. आता काय ह्यांना म्हणायचं, कसं ह्यांना बोलायचं? आणि म्हणजे आम्ही या तेव्हा तुम्हाला करायचं काय हेच कळलं नाही. हेच तर आमचं म्हणणं आहे. 30 वर्षात तुम्हाला करायचं काय कधी कळलं नाही. जिथं लोकांचे अश्रू पुसायचे तिथं अतिरिक्त पुराचं पाणी पुसलंय. त्या पुराच्या पाण्याचा तुमचा काही संबंध आहे? निसर्गाने पाणी दिले, तुम्ही मोठी माझ्या मिशून नेहमी टीका करताय. तुम्ही असा कुठला मर्दुमकी घातली होती की ते पाणी आणले पुसले? पुराचं पाणी, लोकांना त्रास झालेलं पाणी तुम्ही पुसता. मलाच त्याचं आश्चर्य वाटलं. मी ती बातमी बघितल्या, मी हसायला लागलो आणि म्हणायला, म्हणून म्हटलं की यांच्या बुद्धीचं कौतुक करावं का क्यू करावी, हे काय मला आजपर्यंत उलगडलं नाही. अनेक वेळा माझ्यावर टीका होती. आता मला भारतीय जनता पार्टीचा मी खासदार नसलो तरी मला राज्य सन्मान आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार माझं संरक्षण जबाबदारी उचलते. आता ही यांना संरक्षण मिळत नाही मागून, आणि हे माझ्यावर टीका करतात. पुढं मागं गाडी म्हणतात, पोलिसांची गाडी. अरे पोलीस कुणाला संरक्षणासाठी येतो की ज्याच्यामुळं ज्याच्याकडे काय झालं तर लोकांना त्याचा लाखाचा पोशिंदा कोण असेल तर त्याला राज्य सरकार संरक्षण देते की बाबा याचं संरक्षण झालं पाहिजे, अडचण नाही आली पाहिजे. आणि मला संरक्षण आहे म्हणून ह्यांच्या पोटात दुखतं का कळणार, म्हणजे ह्यांना मागून मिळत नाही आणि मला संरक्षण असलं तर हे कसं काढायचं ह्यांचं संरक्षण काढून तुम्हाला काय करायचं ते सांगा एकदा. म्हणजे अनेक गोष्टीसाठी काय आपण बोलतो, कोणासाठी बोलतो, काय करतो, कशाचा यांना मागमूस नाही.
गाय, म्हशी, शेळी मेल्यात ना मुकल्या रस्त्यात, त्याचं पण काय पंचनामा करतात का?
मला सांगा आता गाय म्हशी लोकांच्या मेल्या, जनावर मेली, पत्रा मेल्या, हे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर त्यांचं नाव घेऊन सांगतो, किती लोकांच्या अश्रू पुसाय गेले? एक ठिकाण सांगा यांनी किती लोकांचं, किती ठिकाणी पाण्यात गेले. आम्ही आमदार साहेब कमरेपेक्षा जास्त पाण्यात गेलो, तुम्ही सगळ्यांनी बघा. तर हे कोणाच्या अश्रू पुसायसाठी नाही गेले. गाय म्हशी मेल्या, बकऱ्या मेल्या, मेंढरी मेली, शेळ्या मेल्या. आम्ही बारकीशी शेळी मेली तरी आम्ही तिथं जाऊन दुःख पुसले. शेळी शेवटी घरातलं जनावर मेलं दुःख असतं मायमावलीला, तिचं सुद्धा मायमावलीचं जाऊन आम्ही अश्रू पुसून आलो. सगळ्यांचे पंचनामे झाले, येणाऱ्या आठवड्याभरात सगळ्याला पैसे मिळतील.
काम अशा पद्धतीने करावं एवढंच मी तुम्हाला सांगतो. वडगाववाल्यांचे सगळ्यांचे मी मनापासून हृदयपूर्वक सगळ्यांचे मी आभार मानतो आणि आपण कार्यक्रमाला मोठ्या ताकदीने उत्साहाने स्वागत केलं आणि तुमची अपेक्षा भंग होऊन देणार नाही हा शब्द या भैरवनाथ चरणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या Hello Phaltan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.